Bigg boss मराठीच्या घरातील लोकप्रिय अभिनेत्याच्या घरी नुकतंच एका नव्या पाहुणीचं आगमन झालं आहे. घरातील त्याच्या संपूर्ण कुटुंबाने या नव्या पाहुणीचं जोरदार स्वागत केलं आहे. जून महिन्यात या अभिनेत्याच्या वडिलांनी जगाचा निरोप घेतला होता. त्यामुळे ही नवी पाहुणी घरात आल्यावर हा अभिनेता भावूक झालेला पाहायला मिळाला. त्याने या नव्या पाहुणीला त्याच्या वडिलांच्या फोटोजवळ ठेवलं. हा अभिनेता आहे bigg boss Marathi सीझन तीनच्या पर्वाचा उपविजेता jay dudhane. जय आपल्याला bigg boss Marathi कुठेही दिसला नाही. तो लवकरच सिनेमामध्ये झळकणार आहे. जयच्या घरी नुकत्याच एका नव्या पाहुणीचं आगमन झालं आहे. जयने महागडी गाडी खरेदी केली आहे. त्याने त्याच्या नवीन गाडीचे फोटो सोशल मीडियावर शेअर केलेत. यावेळी जयचं संपूर्ण कुटुंब उपस्थित होतं. जून महिन्यात जयच्या वडिलांनी जगाचा निरोप घेतला. त्यामुळे ही नवीन गाडी खरेदी करताना वडिलांची आठवण म्हणून अभिनेत्याने त्याच्या बाबांचा फोटो देखील जवळ ठेवला होता. नवीन गाडी घेताना जय, त्याची बहीण, आई असे सगळेजण उपस्थित होते. गाडी खरेदी केल्यावर त्याच्या आईने पूजा देखील केल्याचा व्हिडिओ त्याने सोशल मीडियावर शेअर केला आहे. सध्या नव्या गाडीसाठी जयवर कौतुकाचा वर्षाव होतो आहे. तर मग तुम्हाला jay dudhane आवडतो का? तुम्हीही त्याला त्याच्या नवीन अचिव्हमेंटसाठी कमेंटमध्ये कॉंग्रॅच्युलेशन्स किंवा कौतुकाचा वर्षाव करू शकता. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. छोटा पुढारी घरातही पुन्हा.